आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत.
आमच्या मुंबईत येऊन मराठी बोलणार नाही असे सांगणाऱ्यांच्या कानफटीतच बसेल. महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत, आस्थापनेत मराठी वापरले जाते की नाही ते बघा, असा आदेश मिळताच मनसैनिक कामाला लागलेत खरे, पण यात त्यांना कितपत यश येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमका मराठीचा मुद्दा सध्या कसा गाजतोय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचं मराठीला घेऊन सध्या काय चाललंय तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मागील काही वर्षांपूर्वी उत्तर भारतीयांच्या विरोधात हिंसक आंदोलन केलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता बँक आणि केंद्र सरकारी कार्यालयांमध्ये मराठीचा वापर करण्यासाठी मनसेच्या स्टाईलने इशारे द्यायला सुरुवात केली आहे. यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या आंदोलनाबाबत कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. त्यात मुख्यमंत्र्यांना याबाबत विचारले असता त्यांनी मराठीचे महत्त्व आहेच, पण कोणीही कायदा हातात घेऊन काही करणार नाही अशी अपेक्षा असल्याचे म्हटले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंच्या पाडव्या मेळाव्यातून मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा मनसे कार्यकर्त्यांनी उचललाय. राज्यातील बँकांमध्ये मराठी बोलली जाते की नाही हे तपासण्याचे आदेश मिळाल्यानंतर लोणावळ्यातील बँक ऑफ महाराष्ट्र बँकेत मनसैनिकांनी हिंदी मराठी भाषेवरून राडा घातला. बँकेच्या मॅनेजरने आणि कर्मचाऱ्यांनी मराठी ऐवजी हिंदी बोलण्याचा हट्ट धरला. तुम्ही मराठी का बोलत नाही असा जाब मनसैनिकांनी विचारला. यावर मॅनेजरने इतका आक्रमक का होताय असा प्रतिप्रश्न विचारला. मग संतापलेले मनसैनिक थेट मॅनेजरच्या अंगावर जाऊ लागले. त्यावेळी बँकेतील मराठी कर्मचारी मध्यस्थी करण्यासाठी मध्ये पडला व मनसैनिकांनी त्याच्या कानशिलात लगावली आणि त्याला मॅनेजरच्या कक्षातून बाहेर काढले.
आठवड्याभरात बँकेचा कारभार मराठी भाषेत न केल्यास पुन्हा एकदा मनसैनिकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन गाईडलाईन्सनुसार प्रादेशिक भाषेत व्यवहार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. याबाबतची माहिती मनसे अधिकृत या एक्स हँडलवरून देण्यात आली आहे. याबाबतचे आरबीआयचे पत्रकच मनसेने प्रसिद्ध केले होते. राज्यातील सगळ्या बँकांमध्ये जाऊन बघा मराठी बोलतात का, अशी इशारावजा सूचना आली आणि मनसे कार्यकर्ते पेटून उठलेत. अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमराठी ब्रांच मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार देत उलट उत्तर दिल्याने संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातल्याची घटना समोर आल्यानंतर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एक एक घटना उघडकीस येताना पाहायला मिळत आहेत. Raj thackeray यांच्या आदेशानुसार पालघरमधील मनसे कार्यकर्त्यांनी राष्ट्रीयकृत बँकांमध्ये जात याची पाहणी केली. विशेषतः राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सर्रासपणे हिंदी भाषा बोलली जात असल्याने पालघर सारख्या ग्रामीण भागातील स्थानिक ग्राहकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. परिणाम कालपासून मनसेकडून बँकांमध्ये भेटी देत यापुढे ग्राहकांशी मराठी भाषेतच बोलण्याची तंबी बँकेच्या अधिकाऱ्यांना देण्यात येत आहे. मनसेच्या शिष्टमंडळाकडून बँकांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून यापुढे ग्राहकांची इतर भाषेतून साधला जाणारा संवाद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सहन केला जाणार नसल्याचा इशारा देखील पालघरमधील मनसेकडून देण्यात आलाय. मराठी गया तेल लगाने असं म्हणणाऱ्या एका सुरक्षा रक्षकाचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. पवईतील एका इमारतीतील हा सुरक्षा रक्षक असल्याचे सांगितले जात आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसे पदाधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले होते. मराठीचा अपमान करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी चोप दिला होता. महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचे राज्य म्हणून मराठी भाषेला वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे. आज तागायत मराठी भाषेतून अनेक श्रेष्ठ साहित्यकृती निर्माण झालेल्या आहेत आणि त्यात सातत्यपूर्ण रीतीने भर पडत आहे. गोवा, गुजरात सारख्या राज्यातही मराठी भाषा काही प्रमाणात बोलली जाते. गोव्यात मराठीला समृद्ध असा इतिहास आहे. भारतीय केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात मराठी म्हणून घोषित केलंय. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा निर्णय जाहीर करण्यात आलाय. त्यात आता मुंबई, ठाण्यासह पुणे, नाशिक, नागपूर या ठिकाणी बँका आणि केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये जाऊन मराठीचा वापर करण्यासाठी आग्रह धरला जातोय.
काही ठिकाणी बँकांच्या शाखाधिकाऱ्यांना गुलाबाचे फूल देत रिझर्व्ह बँकेच्या आदेशाचे महिनाभरात पालन करावे, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आलाय. मराठी भाषा तसेच उद्योग मंत्री उदय सामंत यांनी नुकतीच राज ठाकरेंची भेट घेतली आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे लक्ष असले तरीही यावेळी मराठी भाषेच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आल्याचे मंत्री उदय सामंत यांनी सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अ, मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्या संदर्भामध्ये मला आज अ, मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथे येताना मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं अ, संस्था आहेत, ज्या काही बँका असतील, त्या बँकांमध्ये मराठीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला जातो किंवा तिथं जे काही गोष्टी घडतायत या त्याचा प्रतिबंध कसा करायचा या संदर्भामध्ये राजसाहेबांनी काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी बोलेन, माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. मुद्दा हाच होता की अ, अनेक भाषा या महाराष्ट्रामध्ये बोलल्या जातात, अनेक अ, राज्यातली लोकं महाराष्ट्रामध्ये आलेली आहेत, त्यांचा आम्हाला देखील आदर आहे, त्यांना देखील आदर आहे, सगळ्या भाषांचा त्यांना आदर आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीनं मराठी भाषिकांवर काही ठिकाणी अन्याय केला जातोय, दादागिरी केली जाते, त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि त्याला कायदेशीर वलय असलं पाहिजे असं राजसाहेबांचं मत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्याबरोबर मराठी भाषेसंदर्भात जी काही चर्चा झालेली आहे ती मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे.
पण हेच Raj
पण मनसेचा मराठीचा मुद्दा आता
असा प्रश्न होतो की खळखट्याक ज्या
ठाकरेच होते.
बँकेत.
प्रकारे खळखट्याक बँकेमध्ये करण्यात याला समर्थन आहे का?
हे खळखट्याकवर काही चर्चा झाली नाही. चर्चा जी झाली ती आणि ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये जी व्यक्ती राहते त्याला मराठी आलं पाहिजे, मराठीचा त्यांनी सन्मान केला पाहिजे. बाकीच्या भाषांबद्दल नक्कीच आदर आहे, त्याचा कुठेही अनादर आम्ही केलेला नाही आणि कोणी करत नाही. जे बाकीचे लोक महाराष्ट्रामध्ये राहतात, परराज्यातील राहतात, त्याचा त्यांना देखील आपण सन्मान देतो. पण माझ्या भाषेचा सन्मान हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच भूमिका माननीय राजसाहेबांची आणि तीच भूमिका शासनाची.
मराठीच्या प्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्र ऑफिसर्स असोसिएशनने अध्यक्ष राजीव ताम्हाणे यांनी गुरुवारी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्र ऑफिसर्स असोसिएशनने काही विषयांची मागणी या पत्रातून केली आहे. बँक कर्मचाऱ्यांना धमकावणाऱ्या आणि हल्ला करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करा. स्थानिक पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी यांना बँक कर्मचारी आणि सरकारी मालमत्तेची सुरक्षा सुनिश्चित करण्याचे निर्देश द्या. बँक कर्मचाऱ्यांना अशा धमक्यांपासून वाचवण्यासाठी ठोस पावले उचलण्याचे निर्देश M D, C E O, E D आणि झोनल मॅनेजरसह बँक व्यवस्थापनाला द्या.
जर त्वरित कारवाई केली गेली नाही तर संप आणि इतर कायदेशीर उपाययोजनांसह आमचा निषेध वाढवण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहणार नाही, असे पत्र महाराष्ट्र बँक ऑफिसर्स असोसिएशनने मुख्यमंत्र्यांना लिहिले आहे. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या राज्यभरात मराठीचा मुद्दा गाजत असताना आपण टाइम महाराष्ट्रकडून मुंबईचे मनसे अध्यक्ष sandeep deshpande यांच्याशी संवाद साधलाय. ते नेमके या प्रकरणाबाबत काय म्हणाले ते पाहूया.
सध्या आता राजसाहेब ठाकरेंनी सांगितल्यानंतर सर्व मनसैनिक कामाला लागलेत आणि प्रत्येक बँकेत जाऊन ते सांगतायत मराठीसाठी, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. अ, नाही, मुळात असं आहे की आरबीआयचं दोन हजार चौदाचं परिपत्रक आहे.
हम्म.
त्या परिपत्रक स्पष्टपणे म्हटलंय की जे ज्या ज्या राज्याची जी जी भाषा असेल त्या त्या भाषेत पण तुम्ही सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, ज्या आज उपलब्ध नाहीये.
हम्म. हम्म.
आमचं त्यांना म्हणणं तेच आहे की मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे आणि त्या संदर्भात आम्ही आरबीआयची गाईडलाईन जी आहे ती पण त्यांना देतोय आणि ज्यांना मराठी येत नसेल त्यांनी मराठी शिकावं.
हम्म. हम्म. बरं, तरी तुम्ही ऍक्शन घेत असताना सुद्धा काही जण अरेरावी करताना दिसतायत, काही बँक मॅनेजर, तर त्यांच्याबाबत काय सांगाल?
जे अरेरावी करतात त्यांना समजेल अशा भाषेत सांगू, समजावून सांगू.
बरं, तरी हे सर्व असलं तरी याबाबत मुख्यमंत्र्यांची अशी भूमिका आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही अशी आमची अपेक्षा आहे, तर यावर मुख्यमंत्री काय निर्णय घेतील?
जर बँक जर बँकांनी कायदा पाळला तर आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही. त्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी बँकांना सांगावं की त्यांनी कायदा पाळावा जो आरबीआयचा आहे.
तर अशा प्रकारे सध्या मराठीचा मुद्दा गाजताना दिसून येतोय आणि यासोबतच सर्व बँकमध्ये जाऊन म्हणजे Raj thackerayंनी दिलेल्या आदेशानुसार आता सर्वच मनसैनिक बँकमध्ये जाऊन मराठी बोलण्यास भाग पाडताना दिसून येतात. या सर्व प्रकरणाबाबत तसंच Raj thackeray यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.